नमस्कार, जय महाराष्ट्र. मी काही दिवसापूर्वी एक अ, विषय घेतला होता आणि विषय असा होता की अ, वसई विरार महानगरपालिका प्रभाग समिती सी अंतर्गत येणारा बाजार वसुलीचा जो ठेका आहे, हा ठेका अ, ठेकेदार राम कैलास यादव याला देण्यात आलेला आहे. आणि हा ठेका राम कैलास यादवला दिल्यानंतर या सब ठेका जो एक मंदार पिंपळे या नावाचा एक व्यक्ती आहे, मला वाटते त्याला राम कैलास यादवने दिलेला आहे. बरं, ठेका राम कैलास यादवनी मंदार पिंपळेला दिल्यानंतर जे पालिकेच्या नावाने ज्या पावत्या छापल्या जातात, कारण अ, जो बाजार कर वसुलीचा ठेका आहे ह्या प्रत्येक अ, दुकानदाराकडून म्हणजे प्रत्येक फेरीवाल्याकडून एक चाळीस रुपयाची पावती जी असते ही घेतली जाते. आणि ही पावती अ, जमा करत असताना ज्या पावत्या आहेत या पावत्या प्रभाग समिती म्हणजे ज्या प्रभाग समितीमध्ये ठेका आहे त्या प्रभाग समितीकडून त्या प्रमाणित करण्यात कराव्या लागतात. प्रमाणित म्हणजे काय की त्या ज्या पावत्या आहेत त्या पावतीवर महानगरपालिकेचा स्टॅम्प असावा लागतो आणि स्टॅम्प असल्यानंतरच ती पावती पुढे देण्यात येते. अशा प्रकारचा अ, नियम असताना अ, राम कैलास यादव याने अ, ठेवलेली माणसं कामाला किंवा दिलेला सब ठेका अ, मंदार पिंपळे नावाचा एक व्यक्ती आहे, हा मंदार पिंपळे आहे आणि मंदार पिंपळे नावाचा व्यक्ती अ, सर्रास त्याने या प्रभाग समितीमध्ये नाही म्हटलं तरी पाच सात आठ मुलं कामाला ठे- आहेत. सो राम कैलास यादवची असलेली मुलं मंदार पिंपळेला ठेका दिल्यानंतर त्या मुलांना महानगरपालिकेमध्ये त्यांचे I D card आहे ते प्रमाणित असणं गरजेचं, म्हणजे I D card असणं हे तिथपर्यंत अ, खूप महत्त्वाचं आहे की जी लोकं वसुलीसाठी येत आहेत, उद्या कोणीही व्यक्ती उठून महानगरपालिकेच्या पावत्या छापून कोणतेही पैसे वसुली करू शकतो, तर त्यासाठी एक ओळखपत्र असावं लागतं आणि त्या व्यक्तीचं स- जो ठेकेदार आहे राम कैलास यादव याच्या नावाने ओळखपत्र असून ते ओळखपत्र पालिकेतही प्रमाणित करणं गरजेचं की हे हो, हे मी ठेकेदार आहे आणि ही लोकं माझ्याकडे कामाला आहेत. तर अ, अशा प्रकारची जी माहिती आपण मागवलेली होती, सदर मी लास्ट टाइम एक अ, पावत्या पकडलेल्या, त्या पावतीचा सिरियल नंबर होता अठ्ठावन्न आठशे अठ्ठ्याहत्तर आणि अठ्ठावन्न आठशे एकोणऐंशी अशा प्रकारच्या पावत्या होत्या. म्हणजे ह्या फक्त मला दोनच पावत्या भेटल्या, अशा अनेक पावत्या त्या त्यावेळी वाटल्या गेल्या. त्याच्यावर पालिकेचा कोणताही स्टॅम्प नव्हता, म्हणजेच काय त्या पालिकेच्या कोणत्याही प्रमाणित केल्या नव्हत्या. बरं, तो विषय मी अ, महानगरपालिकेचे अ, सहाय्यक आयुक्त अ, श्री गिल्सन गोन्साल्विस साहेब आणि अ, श्री अ, अजित मुठे अ, यांच्या कानावर टाकला की अवैधरित्या वसुली चालू आहे, फेरीवाल्यांना मारल्या जाते, त्यांच्या खिशातून जबरदस्तीने पैसे हे ठेकेदाराचे म्हणजे मंदार पिंपळेची लोकं ही वसूल करतात आणि अशा प्रकारचं हे कुठेतरी चुकीचं आहे. खरं तर पावत्या देत असताना याच्यावर स्टॅम्पही असणं गरजेचं आहे, कोणत्याही पावतीवर स्टॅम्प नाही. मी ज्यावेळी माहिती मागवली त्यावेळी माहिती मागवल्यानंतर पालिकेला टोटल मला वाटतं ब्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये देणं होतं की पालिकेला येणं होतं. खरं तर मागील काळामध्ये श्री अजिम अजित मोठे साहेब यांच्याकडे घरपट्टी विभाग होता आणि त्यावेळी एक मोहीम आयुक्तांनी, ज्यांच्यावर आज रेड पडली, त्या आयुक्तांनी असं सांगितलं होतं की ज्या विभागामध्ये काम करायचं असेल तिथली घरपट्टी ऐंशी टक्के तरी घरपट्टी भरलेली असावी. या अजित मोठे साहेबांनी या नियमाने काम केलं. एखाद्या व्यक्तीची एक वर्षाची घरपट्टी बाकी असेल तर त्या व्यक्तीला चार हजार रुपयासाठी त्याच्या घराला सील लावण्याचं काम हे अजित मोठे साहेबांच्या आणि आयुक्तांच्या आदेशाने होत होतं. तर जो करोडो रुपयाचा ठेका काढल्यानंतर राम कैलास यादवला बावन्न लाख पन्नास हजार रुपये बाकी एवढे का ठेवले, हा माझा प्रश्न होता. सो हा विषयाची मी आयुक्तांशी पत्र, आयुक्त म्हणजे महानगरपालिका असेल किंवा प्रभाग समिती सी मध्ये पत्रव्यवहार केल्यानंतर तात्काळ राम कैलास यादवनी पन्नास लाख रुपये भरणा केला. हा पन्नास लाख रुपये भरणा केला, माझ्या माहितीप्रमाणे ते चेक पासही झालेत, परंतु अजूनही त्याच्याकडे बत्तीस लाख पन्नास हजार रुपये बाकी आहेत. हे का ठेवलेत? त्याला वारंवार महानगरपालिकेचे अधिकारी त्याला नोटीस काढली की तुझे काही व्हिडिओज आहेत किंवा तुझ्या लोकांचे ठेका दिलाय तर हे व्हिडिओ व्हायरल झाले तर तू खुलासा. त्या माणसाने अजूनही महानगरपालिकेला कोणताही खुलासा केलेला नाही किंवा कोणताही हे उत्तर दिलेलं नाही. म्हणजे तो माणूस कोण पालिकेच्या अधिकाऱ्यांना जुमानत तर नाहीच आहे. सो मी मूळ मुद्द्यावर येतो. महानगरपालिकेकडे मी माहिती मागवली होती की प्रभाग समिती सी अंतर्गत देण्यात आलेला बाजारवरचा ठेका देण्यात आलेला आहे, त्यामध्ये ठेकेदाराचे लायसन्स. आज मला अशी माहिती मिळाली की बाजार वसुलीचा जर ठेका जर भरायचा असेल तर त्याला कोणतंही लायसन्स लागत नाही. आता हा संशोधनाचा भाग आहे की विदाऊट लायसन्स पण हा ठेका निघतो म्हणून. सो त्याच्यामध्ये आमच्याकडे कोणतंही लायसन्स उपलब्ध नाही म्हणून किंवा लायसन्सची आवश्यकता आपल्याला आहे, त्यात आपण मी स्पष्ट सांगितलं की त्याची लायसन्सची प्रत मिळावी. तर यांनी ठेकेदाराचे कोणत्या प्रकारचे लायसन आवश्यक आहे त्याचा उल्लेख. आता कोणत्या प्रकारचं लायसन्स, का ते ड्रायव्हिंग लायसन्स आहे मग ड्रायव्हिंग लायसन्स टाकायचं किंवा अजून कोणतं लायसन्स आहे, महानगरपालिका ठेक्यासाठी दिलेला लायसन्स त्याची प्रत हवी होती, ही प्रत अवेलेबल नाही. म्हणजेच काय की महानगरपालिकेने कोणत्याही प्रकारचं लायसन्स न घेता हा काढलेला ठेका. सेकंड, प्रमाणित केलेले पावतीचे सिरियल नंबर मी मागितले होते, ह्या पावत्या प्रमाणित केलेल्या आहेत का? तर महानगरपालिकेकडून मला एक खुलासा आला आहे की ठेकेदाराकडून पावती पुस्तके प्रमाणित करून घेतलेली नसल्यामुळे, म्हणजे राम कैलास यादव याने महानगरपालिकेकडून कोणतंही पावती पुस्तक प्रमाणित करून घेतलेलं नाही, त्यामुळे आमच्याकडे कोणतीही माहिती उपलब्ध नाही.
माझा तिसरा प्रश्न होता, बाजार वसुलीसाठी ठेवण्यात आलेले सर्व कर्मचाऱ्यांचे I D card म्हणजे ओळखपत्र मिळावे, त्याची माहिती मिळावी. आता जी लोक पालिकेच्या पालिकेच्या नावाने वसुली करतायत तर त्यांचं I D card तर असणं गरजेचं आहे की एखाद्या फेरीवाल्याकडे, उद्या माझ्याकडे एखादा कोण पावती वसुलीसाठी आला तर मी त्याला विचारलं की बाबा तुझ्याकडे I D card आहे का, दाखव, आणि जर त्याच्याकडे नसेल तर मी पैसे का द्यायचे, तो नक्की पालिकेचा, मग त्याकडे पावती आहे म्हणून द्यायचे. म्हणजे मग कोणीही महानगरपालिकेच्या पावत्या छापेल आणि कोणीही कशाही प्रकारची वसुली करेल तर हे कुठेतरी योग्य अयोग्य आहे. सो मी माहिती मागवली होती, बाजार वसुलीसाठी ठेवण्यात आलेले सर्व कर्मचाऱ्यांचे I D ओळखपत्रे मिळावे. त्याच्यातून एवढी धक्कादायक माहिती बाहेर आलेली आहे की सदर मुद्दा बाबत प्रभाग समिती सी चंदनसार कार्यालयात बाजार विभागातील अभिलेख कक्षामध्ये कोणतीही माहिती उपलब्ध नाही. आता ह्याच्यावर तुम्हाला सांगतो, एक तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, हा व्हिडिओ पहा. आपण जो पाहिलेला व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये हा जो व्यक्ती आहे हा मंदार पिंपळेचं डायरेक्ट नाव घेतोय. मी मंदार पिंपळे कोण? मंदार पिंपळे हा महानगरपालिकेचा व्यक्ती आहे का? मग हा कोणत्या बेसिसवर पैसे जमा करतोय? ज्या दिवशी मी पालिकेच्या निदर्शनास आणून दिले की अवैधरित्या वसुली चालू आहे आणि आजही म्हणजे आजचं दिनांक एकोणतीस सात दोन हजार पंचवीस आजही जी पावत्या आहेत ह्या अवैधरित्या पावत्या दिल्या, कोणत्याही त्याच्यावर स्टॅम्प नाहीये आणि ह्या पावत्या आजही दिल्या जातात. म्हणजे ह्या व्यक्तीला कोण पालिकेची कोणती भीती नाहीये. ही वसुली चालू आहे जबरदस्तीने, ह्याला खंडणी म्हणतात. लोकांकडून जबरदस्तीने पैसे वसूल करणे किंवा मागणे याला खंडणी म्हणतात आणि ह्या प्रकारची वसुली चालू आहे. सो महानगरपालिकेचे अधिकारी श्री अजित मोठे साहेबांशी माझी चर्चा झाली, त्यांनी सांगितलं की ज्या तक्रारदार आहे त्याचा तुम्ही जबाब घ्या आणि श्री गिल्सन गोन्साल्विस यांना स्पष्ट आदेश दिले होते सहाय्यक आयुक्त की मंदार पिंपळेवर जाऊन खंडणीचा गुन्हा दाखल करा. परंतु हे ही माहिती येत नव्हती, त्यामुळे हे प्रकरण थांबलं होतं. आज ही माहिती आली. त्याचप्रमाणे मी ज्या पावती पकडलेला होता की आपण पाहू शकता हे दोन व्यक्ती आहेत आणि ह्या दोन पावती आहेत. ह्या व्यक्तींकडून पावती वसूल करत असताना आणि ह्या पावत्या ह्या पावत्यांचा सिरियल नंबर आहे अठ्ठावन्न आठशे अठ्ठ्याहत्तर आणि अठ्ठावन्न आठशे एकोणऐंशी. ह्या दोन पावत्या ज्या दिल्या होत्या म्हणजे मी माझ्या कार्यालयाच्या समोरच हे आले होते फेरीवाले दोघेजण आणि हे पैसे वसूल करण्यासाठी, तर ह्याचा मी माहिती मागवली ह्या प्रमाणित केलेल्या आहेत का, तर त्याच्यामध्ये स्पष्ट आलेले मुद्दा क्रमांक दोन म्हणजेच काय की ठेकेदाराकडून पावती पुस्तके प्रमाणित करून घेतलेली नसल्यामुळे आमच्याकडे माहिती उपलब्ध नाही. आता सर्वात मोठा मुद्दा तुम्हाला सांगतो, ही संपूर्ण माहिती याच्यामध्ये आली आहे. मंदार पिंपळे पालिकेच्या नावाखाली धडल्ल्याने खंडणी वसुली करतोय. मी सांगितल्या मी हा विषय घेतल्यानंतर रामकैलास यादवनी पन्नास लाख रुपये भरले, अजून बत्तीस लाख पन्नास हजार बाकी आहेत. माझं क्लिअर म्हणणं आहे की हे बत्तीस लाख पन्नास हजार रुपये आपण त्वरित जमा करावेच करावे. परंतु आज आलेल्या माहितीनुसार आजपर्यंत कोणतीही पावती प्रमाणित केलेली नाही, म्हणजे लोकांकडून जबरदस्तीने पैसे वसूल केले जातात. तर ही लोकं मंदार पिंपळेचे आहेत आणि त्यांचा बॉस, जसं मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं की जो एक मुलगा आहे तो सांगतो की आमचा बॉस मंदार पिंपळे आहे आणि मंदार पिंपळे बघून घेईल काय करायचं ते. म्हणजे मंदार पिंपळेची एवढी भीती, एवढी दहशत पालिकेत आहे का? मंदार पिंपळे महानगरपालिकेचा जावई आहे का? मंदार पिंपळे पालिकेमध्ये कामाला आहे का? मंदार पिंपळे नक्की आहे कोण? ह्या मंदार पिंपळेवर मंदार पिंपळे आजपर्यंत एवढी अवैध वसुली केली. हा मंदार पिंपळे मी विषय घेतल्यानंतर मंदार पिंपळे माझ्याकडे दोन वेळा पैसे घेऊन आला होता की साहेब हे पैसे घ्या, तुम्ही शांत बसा, माझ्या नावाची खराबी होतीये, माझं नाव लोक मला विचारतायत. मला त्याने अनेक मेसेजेस केले, तुम्हाला मी दाखवतो स्क्रीनवर की मंदार पिंपळेने मला गुगल पे नंबर पाठवा, व्हॉट्सअप मेसेज करतो, साहेब कॉल उचला, म्हणजे ह्याला माहिती ह्याला पैशाचा माज आहे. ह्या मंदार पिंपळेवर गुन्हा दाखल, पालिकेने गुन्हा दाखल करावा अशी माझी मागणी आहे. आज समोर माझ्या जी माहिती आली, मी म्हटलं चला काहीतरी असेल, परंतु संपूर्ण माहिती निरंक अशी आहे की मंदार पिंपळे हा कोण आणि राम कैलास यादवनी याच्यामध्ये कोणत्याही अटी शर्ती पाळलेल्या नाहीत. आजही प्रभाग समिती सी मध्ये ज्या पावत्या दिल्या जातात, जी मुलं दिली फिरतायत ही कोणतीही अधिकृत नाहीत. मंदार पिंपळे हा त्यांचा बॉस आहे, म्हणजे यांचा कोणतरी बॉस बसवलाय. मग हे एवढं काम चालू आहे हे पालिकेला दिसतंय, परंतु महानगरपालिकेचे अधिकारी ह्याच्यावर का ॲक्शन घेत नाहीयेत? ह्यावेळी ठेका निघाला तेव्हा ठेका काढल्यानंतर जो वाढीव ठेका दिला गेला त्यावेळी कोण अधिकारी होते? व्हिक्टर डिसोजा, अशोक धनिया. मग ह्या लोकांनी त्यांच्या काळातल्या ह्या पावत्या आहेत, तर व्हिक्टर डिसोजा आणि अशोक धनिया दोघांवर कारवाई झाली पाहिजे, कारण ह्या तेव्हापासूनच्या पावत्या प्रमाणित केलेल्या नाहीयेत. त्याच्यामुळे महानगरपालिकेचे आता नवीन आलेले आयुक्त श्री सूर्यवंशी साहेब आणि ज्यांच्याकडे कार्यभार आहे श्री अजित मुठे साहेब यांना विनंती आहे, मी तक्रारदार मी आहे, मी आपणास माझा लेखी जबाब घेऊन मंदार पिंपळे आणि ते जी लोकं आहेत यांच्यावर गुन्हा दाखल करावा. आणि जे काय आपले जर त्यांचं म्हणणं असं आहे की महानगरपालिकेमध्ये असं मला कळतं की महानगरपालिकेत लायसन्स लागत नाही, मला एका व्यक्तीने सांगितलं की ठेका घ्यायचा असेल तर लायसन्स लागत नाही किंवा असा काही प्रकार येत नाही किंवा ठे सांगण्यापेक्षा ह्याच्यामध्ये स्पष्ट आमच्याकडे लायसन्सच उपलब्ध नाही आहे. तर महानगरपालिकेने ह्या ठेकेदाराला त्वरित थांबवावा आणि जोपर्यंत आपला नवीन ठेका निघत नाही, महानगरपालिका प्रभाग समिती ए टू I, आता तर पूर्ण प्रभाग नऊ प्रभागाचा ठेका निघणार आहे, तर सध्या तरी प्रभाग समितीवाईज जो निघणारा ठेका आहे किंवा चाललेला ठेका आहे, राम कैलासला थांबवून त्यांच्यावर त्वरित गुन्हे दाखल करावे आणि नवीन ठेकेदार.